उत्तर भारतात एकापाटी एक आता डब्ल्यू डी येतील आणि बर्फवृष्टी उत्तर भारतात झाल्यामुळे थंडीस अनुकूल वातावरण तयार होईल सध्या अजून दोन्ही सिस्टम सक्रिय असल्यामुळे अरबी समुद्रात डिप्रेशन सक्रिय आहे तर बंगालच्या उपसागरात तयार झालेलं मोंथा चक्रीवादळ आता शेवटच्या घटकांवर आहे म्हणजे त्याचं अस्तित्व तसं संपलं आहे ते डीप डिप्रेशन आणि डिप्रेशन अशा स्तरात आलेलं आहे तर आता महाराष्ट्रावर त्याचा कमी दाबाच्या स्वरूपामध्ये प्रभाव पडणार आहे आज दिवसभरामध्ये आणि नंतर त्याचं अस्तित्व हळूहळू कमी होत ते पुढील मार्गे म्हणजेच मध्य प्रदेश बिहारकडे निघून जाईल असा अंदाज आहे भारतीय हवामान खात्याने वादळाचं ट्रॅक पूर्ण झाल्याचं या ठिकाणी जाहीर केलं आणि केवळ एक डिप्रेशन आता विदर्भामध्ये सक्रिय आहे गडचिरोलीच्या आजूबाजूने त्यामुळे डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये चक्रीवादळ पोहोचलं आहे दुपारनंतर त्याचा कमी दाब आणि हलक्या कमी दाबात त्याचा पुढचा प्रवास होईल अरबी समुद्रातील देखील आपण या ठिकाणी बघतो आहोत की खूप मोठ्या नागमोडी रेषांच्या नंतर ते पुन्हा अरबी समुद्रात सरकून काही काळ घोंगावणार आहे आणि नंतर त्याचं अस्तित्व संपेल या अरबी समुद्रातील शिष्टमुळे थोडं कोकण किनारपट्टीला आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये रात्री पाऊस झालेला आहे शिवाय अरबी समुद्रातील डिप्रेशनबरोबरच बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन देखील विदर्भात प्रभावी आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये बऱ्यापैकी पावसाचं वातावरण तयार झालं आहे सध्या तर महाराष्ट्रामधील परिस्थिती बघितली तर आपल्याला पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये मेघगर्जना होताना दिसते त्यामुळे तसं वादळाचा प्रभाव संपला आहे अजून डिप्रेशन अरबी समुद्रामध्ये आहे त्याचा कोकण किनारपट्टीला हलकासा प्रभाव आहे गुजरातवर त्याचा थोडा प्रभाव जमण्याची शक्यता आहे मात्र भारतामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती असल्यामुळे थंडीस अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अद्याप तयार झालेलं नाही जे फेस मॉडेलने आपल्याला तीस तारखेला आज विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे उद्या देखील हा अंदाज कायम आहे विदर्भामध्ये पश्चिम विदर्भ खास करून पावसाचा अंदाज एक तारखेला देण्यात ता आला आहे दोन तारखेला मात्र महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव संपतो आहे तीन तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलाय किरकोळ पावसा वातावरण घाटमाथ्यावर आणि नाशिक जिल्ह्यात राहण्याची शक्यता चार तारखेला आहे पाच तारखेला घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज देण्यात आला आहे सहा तारखेला थोडं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे सात आठ पाऊस उघडतो आहे न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनुसार आपण सविस्तर अंदाज सकाळी ध दा। धावत्या स्वरूपात बघत असतो सध्या पूर्व विदर्भामध्ये डिप्रेशन पोहोचलं असून मोंथा चक्रीवादळाचं आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आहे त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला लगत अरबी समुद्रात देखील डिप्रेशन अस्तित्वात आहे दोन्ही डिप्रेशन आता शेवटच्या स्टेपमध्ये आहे म्हणजे येत्या चोवीस तासात यांचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे हलक्या चक्राकार स्थितीत अरबी समुद्रातील तर हलक्या कमी दाबाच्या स्वरूपात भारताच्या पुढील भागामध्ये विदर्भातील डिप्रेशन राहणार आहे तर साधारणपणे त्याचा प्रवास बिहारपर्यंत होण्याची शक्यता आहे पूर्व भारताकडे भविष्यात त्याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आपण जेव्हा धावत्या स्वरूपात हा अंदाज बघतो तेव्हा भारतामध्ये अजूनही पावसाळी वातावरण एक आठवडाभर राहील असं दिसते ढगाळ स्वरूपामध्ये असेल त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी आता परिस्थिती नाही आहे शेतकरी पावसाला कंटाळला आहे अतिवृष्टी झालेली आहे अनावश्यक पाऊस झालेला आहे आणि अवकाळी पावसाला देखील शेतकरी कंटाळला आहे वादळी पाऊस झाला आहे आणि आता शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी म्हणजे यापुढे पावसाचा प्रभाव मेघगर्जनेसं असणार नाही म्हणजे आज शेवटचा पाऊस उद्यापासून जो पाऊस होईल तो हलक्या स्वरूपात होईल अतिशय तुरळक स्वरूपामध्ये होईल शिवाय थंडी अनुकूल वातावरण तयार होत जाईल एक एका भागातील पाऊस आता उघडत जाणार आहे त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचा अंदाज आहे कोकण किनारपट्टीला हलका एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो अरबी समुद्रातील डिप्रेशन कोकण किनारपट्टीच्या जवळ असल्यामुळे कोकणात एकतीस तारखेला पावसाचा अंदाज आहे शिवाय दोन्ही सिस्टममध्ये थोडी ट्रप असल्यामुळे विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात उत्तरेकडून हलक्या पावसाचं क्षेत्र उद्याही राहण्याची शक्यता आहे अरबी समुद्रातील सिस्टम थोडी गुजरात आणि उत्तर महाराष्ट्रात परिणाम करते आहे एक तारखेला आणि कोकणातही खास करून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे त्यामुळे थोडं एक तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आज नव्याने दाखवण्यात आला आहे कारण अरबी समुद्रातील शिष्टम हे महाराष्ट्रावर प्रभावी असणार आहे दोन तारखेला अरबी समुद्रातील सिस्टमचा महाराष्ट्रावर परिणाम होतो आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन तारखेलाही पाऊस असण्याची शक्यता आहे तीन तारखेला राजस्थान मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे दक्षिण भारतात पावसाळी वातावरण आहे आणि मध्ये महाराष्ट्र येत असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण किरकोळ पावसाळी परिस्थिती राहणार आहे पाच तारखेला उत्तर भारतात पहिला डब्ल्यू डी आपल्याला बघायला मिळणार आहे पाच तारखेला महाराष्ट्रात देखील अजूनही किरकोळ पावसाळी वातावरण राहणार आहे म्हणजे काही ठिकाणी पावसाच्या घटना घडणार आहे सहा तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि खास करून उद विदर्भाचा पूर्व भाग या ठिकाणचा पाऊस उघडणार आहे थोडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या भागात पाऊसाची शक्यता आहे सात तारखेला पूर्णपणे विदर्भ उत्तर महाराष्ट्र पाऊस उघडतोय उत्तर मराठवाडा आता पाऊस आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये दक्षिण मराठवाड्यामध्ये आठ तारखेला थोडं दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आहे मराठवाड्यातील पाऊस उघडला नऊ तारखेला केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे दहा तारखेला महाराष्ट्रात पावसाचं कुठलंही वातावरण नाही नोव्हेंबरमध्ये तसं पावसाचं प्रमाण अतिशय त्रोटक आहे कमी आहे त्यामुळे पावसासाठी फार घाबरण्यासारखी नोव्हेंबरची परिस्थिती नाही किंवा नोव्हेंबरला आपल्याला पावसाळी म्हणता येणार नाही परंतु तरी देखील जे वातावरण तयार होतं आहे ते अनपेक्षित आहे तर ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनेही विदर्भामध्येच त्याचा प्रभाव दाखवला आहे ही सिस्टम किरकोळ स्वरूपात पुढे जवळपास बिहारपर्यंत प्रवास करेल असा अंदाज आहे आपण बघतो सध्या विदर्भामध्ये कमी दाबाच्या स्वरूपामध्ये किंवा डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये आहे चंद्रपूर गडचिरोलीवर त्याचा परिणाम आहे त्यामुळे पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचं मोठं प्रमाण आता आहे आणि ते दुपारपर्यंत कमी होऊन जाईल आपण जर धावत्या स्वरूपात हा प्रभाव बघितला तर दुपारनंतर हे छत्तीसगड मध्य प्रदेशच्या दिशेने पुढे सरकून जाणार आहे त्याच्यामुळे त्याचं आज अस्तित्व महाराष्ट्रातील संपेल मात्र त्याच वेळेस अरबी समुद्रातील सिस्टम ही गतिमान आहे आणि त्याचा परिणाम काही काळ कोकणासहित महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे आपण जर साधारण दोन तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे विदर्भात सर्व जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे मराठवाड्यात सर्व जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे आणि अगदी सांगलीपर्यंत पुणे सातारा सांगलीपर्यंत पावसाचा अंदाज दाखवण्यात आला आहे आणि अरबी समुद्रातील सिस्टम सक्रिय असल्यामुळे अजूनही पावसाचा अंदाज दोन तारखेपर्यंत आहे दोन तारखेपासून सात तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर उत्तर महाराष्ट्र मराठ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भातील पाऊस उघडतो आहे परंतु कोकण किनारपट्टी पश्चिम महाराष्ट्र यामध्ये अहिल्यानगर दक्षिण बीड दक्षिण पुणे सातारा सांगली कोल्हापूर भागात लातूर सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे मात्र आठ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत आपण अंदाज जेव्हा बघतो तेव्हा महाराष्ट्रात पाऊस उघडलेला आहे याचा अर्थ सात तारखेपर्यंतच या, या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे आणि तसं आपण जर बघितलं तर नोव्हेंबरमध्ये खूप पाऊस नाही आहे मेघगर्जना फारशी होणार नाही केवळ दोन तीन दोन तारखेपर्यंत पावसाचं वातावरण आहे त्यानंतर किरकोळ पावसाच्या घटना महाराष्ट्रात घडू शकतात आपण बघतो सध्या सकाळी गडचिरोली चंद्रपूर नागपूर भंडारा गोंदिया अमरावती वर्धा यवतमाळ आणि नांदेडच्या पूर्व भागात सध्या या डिप्रेशनचं केंद्र आहे दुपारपर्यंत हे केंद्र विदर्भात राहणार आहे तर मग उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे आज रात्री थोडं अकोला अमरावती किंवा विदर्भाच्या थोडं काही तुरळक भागात पावसाचा अंदाज आहे विदर्भ मराठवाड्यातील पाऊस जरी उघडला उद्या तरी नाशिक जिल्ह्यामध्ये आणि थोडं धुळ्या जिल्ह्याच्या काही भागात अहिल्यानगर पश्चिममध्ये कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज आहे उद्या रात्री देखील थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये बुलढाणा जा, जालना जिल्ह्यामध्ये नंदुरबारमध्ये पावसाचा अंदाज आहे एक तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज आहे रात्री उशिरा मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे बीड परभणी नांदेड लातूर धाराशिवमध्ये किंवा अगदी जळगाव जालनामध्ये तुरळक पावसाच्या घटना घडतील मात्र आपण बघतो कोकण उत्तर महाराष्ट्र तसं विदर्भ पश्चिम महाराष्ट्र पाऊस कमी झाला आहे दोन तारखेला थोडं अहिल्यानगर बीड परभणी नांदेड धाराशिव सोलापूर सांगली पुणे पूर्व सातारा पूर्व भागात किंवा अगदी नाशिकच्याही काही भागात पावसाचा अंदाज आहे तीन तारखेला महाराष्ट्रातील पावसात जोर ओसरणार चार तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती किरकोळ पावसाचा प्रभाव असणारे तुरळक ठिकाणी म्हणजे ह्या पावसाला घाबरण्यासारखी काय परिस्थिती नाही पाच तारखेला थोडं घाटमाथ्यावर पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गात तुरळक पावसाची शक्यता आहे थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहील पावसाचा प्रभाव संपलेला आहे सहा तारखेला कोकणात फारशी ढगाळ परिस्थिती असू शकते थोडीफार सातलाही रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा पुणे सांगली भागात तुरळक पावसाचा अंदाज आहे याच भागात आठ तारखेलाही पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असेल सात तारखेपर्यंत पावसाचं वातावरण असल्यामुळे सात तारखेला किरकोळ पाऊस थंडीची सुरुवात विदर्भातून होईल सतरा अंश सेल्शियस गोंदियामध्ये तापमान उतरेल गोंदियामधील तापमान पंधरा अंश पर्यंत उतरणारे आठ तारखेला गोंदियामध्ये नऊ तारखेला चौदा अंश सेल्शियस आणि उत्तरेकडील म्हणजे विदर्भाच्या बहुतांश भागात पंधरा अंश पर्यंत तापमान उतरणारे म्हणजे थंडीला थंडीचे संकेत विदर्भातून नऊ तारखेला आहेत गोंदियामध्ये दहा तारखेला तेरा अंश पर्यंत तापमान उतरतं आहे आणि महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात सोळा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे मुख्य थंडीचा प्रभाव अकरा तारखेला महाराष्ट्रात जाणवेल अंश सेल्सिअस थंडी लातूरला असणार आहे पुसदला असणार आहे लोणारला असणार आहे मालेगावला असणार आहे त्यामुळे याचा अर्थ अनेक ठिकाणी आणि गोंदियाला तेरा अंश सेल्सिअस याचा अर्थ महाराष्ट्रात यापर्यंत चौदा तेरापर्यंत थंडी येते म्हणजे थंडीचा कडाका जाणवणार आहे त्यामुळे एक लक्षात घ्या सात तारखेनंतर थंडीचा सा प्रभाव सुरू होतोय हळूहळू तो, तो प्रत्येक दिवशी वाढत जाईल